साधु, साधु, साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु, साधु, साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. साधू, साधू. आपण भगवान बुद्धाच्या नऊ गुणांपैकी पाच गुणाचा अभ्यास केलेला आहे. पुढील आपण सहाव्या गुणाचा अभ्यास करूया. सहावा गुण आहे अनुत्तरो. अनुत्तर म्हणजे श्रेष्ठोत्तम. या गुणाचा आज आपण अभ्यास करूया. अनुत्तरो. बुद्धाच्या गुणाच्या बाबतीत त्यांच्यापेक्षा वरिष्ठ आणि विशिष्ट असा श्रेष्ठ कुणीही नाही. या धर्तीवर भगवान बुद्धापेक्षा वरिष्ठ आणि विशिष्ट श्रेष्ठ असा दुसरा कुणीही नाही. या गुणामुळे बुद्ध अनुत्तर म्हणजे श्रेष्ठ आहे. हा गुण आहे अनुत्तरो. या गुणामुळे बुद्धाला श्रेष्ठ असे संबोधल्या जाते, मानल्या जाते. आणि ते आपल्या शील गुणाने, शीलाच्या बाबतीमध्ये जर विचार करतो म्हणलं तर या धर्तीवर भगवान बुद्धासारखा शील पालन करणारा कोणीही नाही. बुद्धा इतकं शील कुणातही नाही.
म्हणून शील गुणाने भगवान बुद्ध परिपूर्ण आहे, संपूर्ण जगाला व्यापून टाकतात. भगवान बुद्ध शिलाच्या बाबतीमध्ये त्यांच्यासारखा या धर्तीवर कोणीही शील पालन करणारा नाही, म्हणून संपूर्ण जगाला व्यापून टाकत असतो भगवान बुद्ध. शिलामुळे, शील गुणामुळे संपूर्ण जगाला व्यापून टाकतो. दुसरा आहे समाधी गुण. समाधी गुणामुळे भगवान बुद्ध या जगाला व्यापून टाकतात. समाधीसारखा गुण आणि भगवान बुद्धासारखी समाधी या जगात, या धर्तीवर कुणालाही साध्य झाली नाही आणि कोणाजवळ नाही. म्हणून समाधी भगवान बुद्धाची श्रेष्ठ समाधी आहे, म्हणून अनुत्तर. त्यानंतर भगवान बुद्धाजवळ जे प्रज्ञा आहे ती या धर्तीवर कुणाही जवळ नाही. श्रेष्ठ प्रज्ञा, श्रेष्ठ शील, श्रेष्ठ समाधी, श्रेष्ठ प्रज्ञा याने भगवान बुद्ध परिपूर्ण असल्या कारणाने त्यांची बराबरी कोणीही या धर्तीवर करू शकत नाही. त्यानंतर भगवान बुद्धामध्ये जे पुन्हा गुण आहे ते विमुक्ती. भगवान बुद्धाने जी विमुक्ती साधलेली आहे, प्राप्त झालेली आहे, त्या विमुक्ती कुणालाही या प्रकारे प्राप्त नाही. त्यानंतर विमुक्ती ज्ञान दर्शन, विमा विमुक्तीच्या ज्ञानाचे जे दर्शन केलेले आहे या गुणामुळे या धर्तीवर भगवान बुद्ध अनुत्तर म्हणजे श्रेष्ठ समजल्या जाते. म्हणून या गुणाला धारण करणारा या धर्तीवर बुद्धाशिवाय दुसरा कुणीही नाही. विमुक्ती ज्ञानाचं दर्शन नावाच्या गुणांनी देखील भगवान बुद्ध परिपूर्ण आहे. त्या गुणामध्ये काय येतो? श्रेष्ठ नम्रता व सद्गुणांमध्ये श्रेष्ठता. भगवान बुद्ध कशाने श्रेष्ठ आहे? शीलाने, समाधीने, प्रज्ञेने, विमुक्ती आणि विमुक्ती ज्ञान दर्शन याने श्रेष्ठ आहे. म्हणून ते नम्रतेनं, श्रेष्ठ नम्रता व सद्गुणांमुळे भगवान बुद्ध श्रेष्ठ आहे. त्यांची तुलना किंवा त्यांच्याशी कुणाचीही तुलना करता येत नाही, कारण बुद्ध सर्व श्रेष्ठ आहे. कुणाशीही तुलना त्यांच्यासोबत करता येत नाही. अतुलनीय भगवान बुद्ध, अतुलनीय, कुणाशीही भगवान बुद्धाशी तुलना करता येत नाही. म्हणून बुद्धाशी कुणाशीही तुलना करता येत नाही, त्यांची तुलना फक्त कुणासोबत करता येतो तर पूर्वी झालेल्या इतर बुद्धाशीच त्यांची तुलना करता येतो. पूर्वी जे सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या पूर्वी जे सत्तावीस बुद्ध होऊन गेले त्या बुद्धांशीच या बुद्धाची तुलना करता येतो. कारण बुद्धामध्ये जे लक्षण आणि गुण आहे ते या बुद्धांमध्ये, सम्यक संबुद्धांमध्ये असतात. म्हणून त्या पूर्वीच्या बुद्धाचीच या बुद्धाची तुलना करता येईल. कारण ते बुद्ध पण अनुत्तर म्हणजे श्रेष्ठतम होते, गुणाने युक्त होते, श्रेष्ठ गुणाने युक्त होते. म्हणून त्यांचा प्रतिस्पर्धी कोणीही नाही. या धर्तीवर सम्यक संबुद्धाचा प्रतिस्पर्धी कोणीही नाही, त्यांच्या बराबरीला कोणीही लागू शकत नाही आणि आपणही त्यांच्या बरोबरीशी कोणाशीही तुलना करता येत नाही. आपल्याला सुद्धा कुणाचीही तुलना भगवान बुद्धाच्या बरोबर करता येत नाही. जसे म्हटल्याप्रमाणे भगवान बुद्ध हे देवासह मारासह लोकांमध्ये, देवतासहित मानव लोकांमध्ये मला माझ्यापेक्षा जास्त शीलवान कुणीही दिसत नाही असे म्हणतात. भगवान बुद्ध काय म्हणतात की देवतासह मारासह या लोकांमध्ये, देवतासहित मानव लोकांमध्ये मला माझ्यापेक्षा जास्त शीलवान कोणीही दिसत नाही. या प्रकारे भगवान बुद्धांनी व्याख्या केली, त्याचे स्पष्टीकरण केले आहे. असेच माझा कुणीही आचार्य नाही. बुद्ध म्हणतात माझा कुणीही आचार्य नाही, गुरु नाही, स्वयं सिद्ध स्वयं प्रकाशित भगवान बुद्ध आहे. या कुणाकडूनही बुद्धत्वाचं ज्ञान घेण्याची गरज पडली नाही आणि घेऊ शकत नाही. बुद्ध बनणारा व्यक्ती हे ज्ञान, बुद्धत्वाचं ज्ञान स्वप्रयत्नाने मिळवत असतो, प्राप्त करत असतो. तर या प्रकारे माझ्यासारखा शीलवान या धर्तीवर कोणीही या जगामध्ये दिसत नाही. या प्रकारे भगवान बुद्धांनी व्याख्या केली की माझ्या शिवाय कुणीही शीलवान नाही आणि माझ्याशी कुणाची बराबरी होत नाही, एवढे शिलाने श्रेष्ठ आहे. म्हणून माझा कुणीही या धर्तीवर कुठेही आचार्य नाही, गुरु नाही, असे भगवान बुद्ध म्हणतात. म्हणून यामुळेही भगवान बुद्धाला अनुत्तर म्हणजे श्रेष्ठतम या गुणामुळे ओळखल्या जाते. आणि आपण गुणांची पूजा करतो, व्यक्तीची पूजा करत नाही, तर गुणाला अनुसरून पूजा करतो. म्हणून भगवान बुद्धामध्ये हे पूजेस पात्र असणारे गुण आहे, म्हणून त्या गुणाची पूजा करतो. बुद्ध हे गुणांचे प्रतीक आहे, गुण संपूर्ण गुणाचे प्रतीक आहे, गुण भरलेले आहे, म्हणून आपण बुद्धाची पूजा करतो, बुद्धाला श्रेष्ठतम मानतो. तर अशा प्रकारे आपण आज या सहाव्या गुणाचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. तर सर्वांनी जे काही पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, धम्मश्रवण करून, मी बुद्धाची वाणी सांगून धम्मदेशना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म आपण चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करूया. चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा आपण त्या लोकांना अनुमोदन करूया जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, या सर्वांपर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती विपत्ती दुःख भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहतो, त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू.